दर्यापूर तालुक्यातील येवदा या गावात धक्कादायक बातमी समोर आली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. अमरावती जिल्ह्यातील येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत 3 वर्षीय चिमुकलीवर एका 65 वर्षीय नराधमाकडून अत्याचार करण्यात आला. 3 वर्षीय चिमुकली घराबाहेर खेळत असताना चॉकलेटचे आमिष देऊन अत्याचार करण्यात आला. प्रकाश पुंडकर असे नराधमाचे नाव आहे. पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा नोंदवत नराधमास बेड्या ठोकल्या आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. जनसमर्थन न्यूज, येवदा, दर्यापूर, अमरावती.
आता मग मी आणली तेव्हा 1700 1800 किलोमीटर चालली. 1800 किलोमीटर म्हणजे आज 2 रुपये किलोमीटर पडते जवळपास. 50% हे पकडला आज आता.